नमस्कार, आज आपण घेणार आहोत sangte eika या अजरामर चित्रपटाबद्दलची माहिती. हा चित्रपट इतका लोकप्रिय ठरला होता की तब्बल सतत 131 आठवडे हा पुण्यात चालू होता. या चित्रपटाचा विक्रम अजूनही कुणी मोडला नाही. हा चित्रपट 1959 साली प्रदर्शित झाला होता. चेतना चित्रच्या बॅनरखाली याची निर्मिती झाली होती. याचे निर्माते आणि दिग्दर्शक होते अनंत माने. कथा गो ग पारखी यांची होती, तर पटकथा संवाद हे व्यंकटेश माडगुळकर यांचे होते. ग दी मा यांच्या लेखणीतून गीते अवतरली होती. यातील कलाकार होते सुलोचना, हंसा वाडकर, जयश्री गडकर, रत्नमाला, चंद्रकांत, सूर्यकांत आणि वसंत शिंदे. या चित्रपटातील गाणी विशेष गाजली. अरे अरे नंदाच्या पोरा दिली कोंबड्याने बांग, धौम्य ऋषी सांगतेस रामकथा पांडवा, सांगा या एडीला माझ्या गुलछडीला आणि सर्वात लोकप्रिय लावणी होती बुगडी माझी सांडली ग जाता साताऱ्याला. या गाण्याचा किस्सा विलक्षण होता. गाण्याला चाल लावायची होती. संगीतकार राम कदम दिवसभर याचाच विचार करत होते. फुल टेन्शनमध्ये होते. यातच त्यांच्या मित्राच्या नातेवाईकांच्या घरात मयत झालं. मित्राच्या आग्रहाने राम कदम त्या मयतीला गेले. त्या ठिकाणी रडारड चालू होती. यातील एक महिला एका वेगळ्या सुरात रडत होती. हा सूर राम कदम यांना आवडला आणि तीच चाल त्यांनी बुगडी माझी सांडली ग जाता साताऱ्याला या गाण्याला लावली आणि ते गाणे अजरामर झाले. या चित्रपटाची कथा ही गावगाडा, बैलगाडा, पाटलाचा वाडा आणि त्याने केलेला राडा, गावात तमाशा, त्यातील डान्सर, मागे लागलेला पाटलाचा मुलगा आणि यातून उलगडत जाणारे कथानक. थोडक्यात काय तर एका गावचे पाटील पण पैसा आणि सत्तेमुळे अहंकारी बनलेला. बैलगाड्यांच्या शर्यतीवरून एका शेतकऱ्याशी भांडण होतं. पाटील त्याचा खून करतो आणि त्याच्या बायकोवर अत्याचार करतो. ती पीडित बाई गर्भवती होते. स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करते. यावेळी एका तमाशात काम करणारी बाई तिला आधार देते. पुढे तिला मुलगी होते, पण त्यातच आई मरते. ती मुलगी मोठी होते, तमाशात नाचायला सुरुवात करते आणि आता त्याच पापी पाटलाचा मुलगा त्या मुलीच्या प्रेमात पडतो आणि कथेला अनपेक्षित वळण लागते. अशा प्रकारची कथा असणारा हा सर्वांग सुंदर चित्रपट आहे. आपल्याला कदाचित कल्पना नसेल, पण sangte eika हा चित्रपट सुरुवातीला फ्लॉप झाला होता. त्या काळातील पत्रकारांनी या चित्रपटावर जोरदार टीका केली आणि नंतर तो सुपरहिट झाला. सुरुवातीला हा चित्रपट 2-4 आठवड्यात चित्रपटगृहातून गायब झाला होता, पण नंतर मात्र चमत्कार झाला आणि जे कोणत्याही चित्रपटाला जमलं नाही ते sangte eika या चित्रपटानं करून दाखवलं. हा चित्रपट तुम्ही पाहिला का? तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. पुन्हा भेटू जुन्या आठवणी उजाळा देण्यासाठी पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.